गुलब्या दादा, इकडे कसं काय?
नमस्कार.
नमस्ते.
मी सध्या श्रीपूरला आलतो.
हा.
कावेरी ताई चव्हाण.
बर.
या पहिल्या रील स्टार होत्या, 100 म्हणजे 100च्या पुढे त्यांचं अकाउंट गेलत.
हा.
पण काय कारणामुळे हँग झालं.
बर.
त्यामुळे आज त्यांना भेटायला आलतो आणि मुलालाही बघायला आलतो.
हा, बर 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 दाखवा.
बघितलं बरं का आणि तुम्हाला पहिल्यांदाच बघतोय मी.
हा. बर.
आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघताय.
हा, तुमचा व्हिडिओ बघतोय आम्ही, पण आमच्या बी ह्याला चॅनलला सपोर्ट करा.
बघतोय, like करतो.
तुमचे बी आम्ही करतो.
हा, करतो की. तुमच्या चॅनलचं नाव बी सांगतो आणि मी बी फॉलो करून हे करतो.
हा. बर बर आमचं क्षीरसागर फॅमिली आहे.
सपोर्ट करतो तुम्हाला. तर मित्रांनो, एक कष्ट करते ती, लाईक, फॉलो आणि शेअर करत जावा.
YouTubeला.
हा.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद, thank you आमच्यासोबत व्हिडिओ काढल्याबद्दल बरं का गुलाब दादा.
Thank you, thank you.
असंच आम्हाला पण सपोर्ट करा हा.
सपोर्ट माझा सगळ्या महाराष्ट्राला आहे आणि मला पण महाराष्ट्राचा सपोर्ट आहे बरं का सगळ्या.
हा. तर ह्यांची पण बिग बॉस मध्ये एंट्री होणार आहे. त्यांना कॉल आलेला आहे बिग बॉस मधून.
अभिनंदन, एंट्री होणार आहे बरं का, पण सपोर्ट करा त्यांना.
तर सगळ्यांनी ह्यांना सपोर्ट करा.
नशीब आता देवाचं. मला फोन तर आलाय मित्रांनो.
देवाचं नशीब. हा.
मी काय तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणजे फिक्स अजून.
हा.
हा.
पण झालं तर चांगलं, अभिनंदनच आहे तुमचं.
तुम्हाला आवडेल ना बिग बॉस मध्ये ह्यांना बघायला?
होणार.
आम्हाला तर आवडेल. <laughs> तर thank you.
Thank you.
बघत राहा व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
Like करा आणि share करा.
धन्यवाद.